सगळ्याला माझा क्रांतीचा जय भीम. खरोखर तुमचे सुद्धा अभिनंदन करते की याच्यातून तरी काही आपला समाज घेऊ शकतो, बहुजन समाजाला सुद्धा कळू शकतं की हे गाणं मना मनामध्ये हृदयामध्ये बसासारखं गाणं आहे. गाव कुस बाहेर राहणार नव्हती शाळा नशिबात, गाव कुस बाहेर राहणार नव्हती शाळा नशिबात, भाकर तुकड्यासाठी फिरला रान
हा, बरोबर बरोबर. रानो वनो माळ भटकत.
वनमाळ
हा, रानो वनो माळ भटकत.
रान वन माळ भटकत.
ओके.
मुभा नव्हती पाणी घे याला घास अटके घशात,
मुभा नव्हती र पाणी घ्यायला, घास अडका घशात.
घास अटके घशात. यो यो सोन्याचा संसार त्यानं टाकलाय र पदरात, यो यो सोन्याचा संसार त्यानं टाकलाय र पदरात,
यो यो सोन्याचा संसार त्यानं टाकलाय र पदरात.
त्यानं टाकलाय
यो यो सोन्याचा संसार त्यानं टाकलाय र पदरात.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध भीमगीत गायिका कडुबाई खरात आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. आज युवराजा प्रोडक्शनचं एक गाणं त्यांनी या ठिकाणी गायलेलं आहे. त्यांचा फक्त आवाज कानी पडला की अख्खे माझे बाबासाहेब सगळ्यांच्या नजरेसमोर उभा राहतात, सगळ्यांच्या भावना ज्वलंत होतात, कारण की त्यांच्या आवाजामध्ये एवढा गोडवा आहे. बाबासाहेबांचं प्रेम प्रत्येकाच्या मनामनात हृदया हृदयापर्यंत पोहोचवण्याचं काम भीमगीत गायिका कडुबाई खरात यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध अशा या गायिका आहेत. तरी आज युवराजा प्रोडक्शनच्या वतीनं तुझा थाट तुझी वाट माझ्या बापानं पेरलंय कायद्यात हे गाणं मी लिहिलेलं आहे. प्रकाश सरांनी त्याला संगीत दिले. खूप मोठी टीम इथं काम करते.
यो यो सोन्याचा संसार त्यानं टाकलाय र पदरात.
यो यो सोन्याचा संसार त्यानं टाकलाय र पदरात. यो यो सोन्याचा संसार त्यानं टाकलाय र पदरात.